एकोणीसशे नव्वदच्या दशकात मणिरत्नम यांचा बॉम्बे हा चित्रपट भारतीय चित्रपटसृष्टीत एक मैलाचा दगड ठरला. हा चित्रपट एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मधील मुंबई दंगली आणि त्यामुळे निर्माण झालेल्या सामाजिक तणावावर आधारित होता. या चित्रपटात हिंदू मुस्लिम प्रेमकथा आणि त्याला सामाजिक राजकीय आव्हानांचा सामना करावा लागणारा प्रवास दाखवण्यात आला होता. चित्रपटात अरविंद स्वामी आणि मनीषा कोयराला यांच्या प्रमुख भूमिका होत्या, तर Tinu Anand यांनी एका राजकीय नेत्याची व्यक्तिरेखा साकारली होती, जी हिंदू हृदय सम्राट माननीय Balasaheb Thackeray यांच्यावर आधारित असल्याचं मानलं जात होतं. बॉम्बे चित्रपटानं त्याच्या रिलीजपूर्वीच वादाला तोंड फोडलं. मुंबई दंगल हा विषय अत्यंत संवेदनशील होता आणि त्यातच Balasaheb Thackeray यांच्या व्यक्तिरेखेचा समावेश असल्यानं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या चित्रपटाला तीव्र विरोध दर्शवला. शिवसेना जी त्यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विशेषतः मुंबईत प्रभावी होती, तिनं चित्रपटात बाळासाहेब यांच्या प्रतिमेला धक्का लागेल अशी भीती व्यक्त केली. त्यामुळे चित्रपटाच्या प्रदर्शनापूर्वीच अनेक राजकीय दबाव आणि धमक्या समोर येऊ लागल्या. त्यांनी चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी घालण्याची धमकी दिली होती आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनीही याला पाठिंबा दर्शवला होता. बाळासाहेब यांचा बॉलिवूडशी संबंध केवळ राजकीय दबावापुरता मर्यादित नव्हता. त्यांनी अनेक चित्रपटांना पाठिंबाही दिला होता, तर काही चित्रपटांना त्यांच्या वैचारिक मतांशी जुळत नसल्यानं विरोध केला होता. त्यांच्या या प्रभावामुळे अनेक निर्मात्यांना त्यांच्याशी चर्चा करावी लागत असे, विशेषतः जेव्हा चित्रपटात महाराष्ट्र किंवा शिवसेनेशी संबंधित विषय असायचे. घटनेची झळ चित्रपटातील कलाकारांना देखील झाली. त्यापैकी Tinu Anand हे एक होते, ज्यांनी सिनेमात बाळासाहेब ठाकरेंची साधर्म्य साधणारी व्यक्तिरेखा साकारली होती, कारण त्यांना चक्क Balasaheb Thackeray यांच्याकडून Matoshree वर बोलावणं आलं होतं. त्यावेळी नेमकं काय घडलं होतं, चला जाणून घेऊया. मणिरत्नम यांच्या बॉम्बे चित्रपटात Tinu Anand यांनी Balasaheb Thackeray यांच्यावर आधारित एक व्यक्तिरेखा साकारली होती. ते चित्रपटाच्या डबिंगसाठी चेन्नईला गेले होते. मणिरत्नम यांनी टिनू यांना सांगितलं, तुझी व्यक्तिरेखा इतकी प्रभावी आहे की तू स्क्रीनवर येतो तेव्हा मला अंगावर काटा येतो. टिनू यांना या कौतुकाने आनंद झाला, पण त्यांना माहीत नव्हतं की हा आनंद फार काळ टिकणार नाही. चेन्नईहून परतल्यानंतर टिनू यांना एक धक्कादायक फोन आला. फोनवरून आवाज आला, तुम्हाला बाळासाहेबांना भेटायला यावं लागेल, आम्ही येतोय तुम्हाला घ्यायला. टिनू यांच्या मनात धडकी भरली. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांना बाळासाहेबांच्या मातोश्री या निवासस्थानी जाण्यास सांगितलं. टिनू यांना वाटलं, मी जिवंत परत येईन की नाही कोण जाणे. मला फोन आला की मला त्यांचे लोक भेटायला घेऊन जातील. मी गेलो. मी नेहमी माझ्यापेक्षा मोठ्या असलेल्या सर्वांना पाया पडून नमस्कार करतो, पण त्या क्षणी मी तसं केलं नाही. तिथे उपस्थित सर्वांनी बाळासाहेबांचे पाय स्पर्श केले, पण मी त्यांचे पायाला स्पर्श केला नाही. मी राजेंद्र कुमार आणि सुनील दत्त देखील तिथे उपस्थित असल्याचं पाहिलं. हा तो काळ होता जेव्हा संजय दत्त मुंबई बॉम्बलास्ट प्रकरणी जेलमध्ये शिक्षा भोगत होता.
यावेळी संजय खूप अडचणीत होता. खोलीत एक तणावपूर्ण शांतता होती. शेवटी जेव्हा सर्व पाहुणे निघून गेले तेव्हा बाळासाहेबांनी टिनू यांना बसायला सांगितलं. बाळासाहेबांनी माझ्याकडे रोखून पाहत विचारलं, Tinu Anand, तुम्ही मला चित्रपटात खलनायक दाखवलंय की विनोदी व्यक्तिरेखा? त्यांचा आवाज कडक होता, पण त्यात एक उत्सुकता होती. टिनू यांनी धैर्याने उत्तर दिलं, साहेब, आम्ही तुमच्या भाषणात एका अक्षराचीही फेरफार केलेली नाही. जे घडलं तेच आम्ही दाखवलं. एका शब्दातही बदल केलेला नाही. पण बाळासाहेबांना खात्री पटली नाही. बाळासाहेबांनी त्यांच्याकडे संशयाने पाहिलं. मी हा चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही, ते म्हणाले. टिनू यांना भीती वाटली, पण त्यांनी आपली बाजू मांडली. साहेब, आम्ही फक्त सत्य दाखवलं आहे. जर तुम्हाला ते चुकीचं वाटत असेल तर तुम्ही चित्रपट पहा आणि मग ठरवा. Tinu Anand म्हणतात, मला वाटलं नव्हतं की मी तिथून जिवंत बाहेर येईन. शेवटी बाळासाहेबांनी बॉम्बे चित्रपट पाहण्याचा निर्णय घेतला. अमिताभ बच्चन जे चित्रपटाचे वितरक होते त्यांच्यासोबत बाळासाहेबांनी एडिटिंग टेबलवर बसून चित्रपट पाहिला. त्यांना काही संवाद आणि दृश्यांवर आक्षेप होता. त्यांच्या मते या दृश्यांमुळे त्यांची प्रतिमा खराब होऊ शकते किंवा सामाजिक तणाव वाढू शकतो. त्यांनी मणिरत्नम यांच्यावर दबाव टाकला आणि शेवटी चित्रपटातून टिनू यांच्या व्यक्तिरेखेचे बरेच संवाद कापले गेले. टिनू यांना त्याचा तीव्र धक्का बसला. Tinu Anand म्हणतात, मला ते खूप निराशाजनक वाटलं. ते खूप शक्तिशाली पात्र होतं. जेव्हा मी डबिंगसाठी मद्रासला गेलो होतो तेव्हा मणिरत्नम यांनी मला सांगितलेलं की जेव्हा जेव्हा मी पडद्यावर आलो तेव्हा ते खूप शक्तिशाली वाटलं होतं, कारण ते खूप पॉवरफुल पात्र होतं. पण शेवटी काय झालं माझं? माझे जवळजवळ सर्व डायलॉग म्यूट केले गेले होते. मी खूप निराश झालो होतो. एका मुलाखतीत टिनू यांनी आपली ही नाराजी व्यक्त केली. दिग्दर्शकानं त्याचं काम प्रामाणिकपणे केलं आहे. आम्ही जे घडलं तेच दाखवलं. जर तुम्ही ते सेन्सॉर करणार असाल तर मी त्याविरोधात लढेन. गरज पडली तर सर्वोच्च न्यायालयात जाईन, असं त्यांनी ठणकावून सांगितलं. टिनू यांनी के ए अब्बास यांचं उदाहरण दिलं, ज्यांनी आपल्या तत्वांसाठी सर्वोच्च न्यायालयात लढा दिला होता. पण मणिरत्नम यांच्यासारख्या दिग्गज दिग्दर्शकालाही राजकीय दबावापुढे झुकावं लागलं. चित्रपटात प्रचंड पैसा गुंतवला गेला होता. अनेक लोकांचे श्रम त्यात होते आणि बाळासाहेबांच्या धमकीनुसार जर चित्रपटात बदल केले नाही तर दंगल होण्याची शक्यता होती. शेवटी मणिरत्नम यांनी काही दृश्य आणि संवाद कापण्याचे मान्य केले. Balasaheb Thackeray यांचा बॉलिवूडशी संबंध हा अनेक दशकांपासून चर्चेचा विषय होता. एकेकाळी स्वतः कार्टूनिस्ट आणि पत्रकार असलेले बाळासाहेब यांचे चित्रपटसृष्टीवर विशेष आकर्षण होते. शिवसेनेच्या स्थापनेनंतर त्यांनी आपल्या राजकीय प्रभावाचा उपयोग बॉलिवूडवरही केला. अनेक बॉलिवूड निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते त्यांच्याशी संपर्कात असत. काहींनी त्यांच्याशी मैत्री ठेवली तर काहींना त्यांच्या राजकीय दबावाचा सामना करावा लागला. बॉम्बे चित्रपटाच्या वादाच्या वेळी बाळासाहेब यांचा बॉलिवूडमधील प्रभाव स्पष्टपणे दिसून आला होता.